मित्रांनो, त्या थडीला गाय आहे, पण मध्ये बघा एवढे. तर आता एवढं कुठून तिच्याकडे जायचं आहे, तर त्यासाठी एक लाईक तर पाहिजेच आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे बघा, आता चाललोय मी एवढ्या गटरीमधून तुम्हाला खास करून फक्त ही वासरी दाखवण्यासाठी. तर लाईक तो बनताय भाई. दाताला चार दाते, खाली काय गोरा आहे का? पहिल्यामध्ये का दुसऱ्यामध्ये? आता दुसरं तो भाऊ पहिल्यामध्ये, दुसऱ्यामध्ये.
हा मीच ना मालक. दुसऱ्यामध्ये ती. माझी आहे ती, माझी काय दुसऱ्यामध्ये ती. चार दात वासरी.
दुसऱ्यामध्ये चार दात वासरी.
हो, चार दात.
काय किंमत?
दुधाला पाच पाच देते ती आता.
दुधाला पाच पाच आहे.
हो.
काय किंमत
ती सांगायची 85,000.
सांगायची?
85,000.
85. सुखान दूध येते का?
सुकान, एकदम सुकान. कुठले? पिराचं बोर केला.
पिराचं बोरखेड. Mobile number?
9503.
9503.
83 20 44.
83 20 44.
20 44.
तुमचं नाव?
भूषण पाटील.
भूषण पाटील. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 10 ऑगस्ट 2024 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील HF व जर्सी गाय बाजार दाखवणार आहे. HF आणि जर्सी म्हणायचा अर्थ असं आहे, फक्त गाय बाजार नाही म्हणू शकत. बाजारात त्या दोनच गाय जास्त मोठ्या प्रमाणात विकतात, एक म्हणजे HF आणि दुसरी म्हणजे जर्सी. त्याच्यानंतर थोड्याफार प्रमाणात मिक्समध्ये गाई आल्या, त्या पण तुम्हाला दाखवेल. माझा फोकस मित्रांनो जास्तीत जास्त हा गावरान गाय दाखवण्यावरती असतो, पण बाजारात गावरान गाय ही खूप कमी प्रमाणावरती कदाचित कधी कधी येत असते मित्रांनो. तर आज ज्या गायी असणार बाजारामध्ये संपूर्ण गायी तुम्हाला मी जेवढ्या पॉसिबल आहेत तेवढ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आजचा तुमचा 10 ऑगस्ट 2024 रोजीचा बाजारभाव असणार आहे बाजारामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मी सगळ्यात अगोदर ही जी दावण असते चेतन भाऊ महाले यांची दावण दाखवायचा प्रयत्न करत असतो, कारण की यांच्याकडे जी डायरेक्टचा माल असतो बाजारातून डायरेक्टचा खरेदी असते, तर ही क्वालिटी खूप चांगली असते, बेस्ट असते. त्याच्यानंतर मग तुम्हाला मी काही शेतकऱ्यांच्या देखील किंवा मग आपल्या प्रॉपर इथल्या ज्या गायी आहेत, आता समजा ही दुसऱ्या वेताची गाय आहे, ही दुसऱ्याची पहिल्याची आहे, तर हे जो लोक घेऊन गेले ते एक दोन वेळ ठेवतात, त्याच्यानंतर परत बाजारात आणत असतात. तसे देखील गायी मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर इकडे चालू आहे सौदा वगैरे चालू आहे, तर तुम्हाला संपूर्ण दाखवतो बाजार. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघत चला. मी तुमच्यासाठी खास एवढा मोठा 20-25 मिनिटाचा व्हिडिओ बनवत असतो, तर व्हिडिओ संपूर्ण बघत चला. नमस्कार, किती होते आज आपल्याकडे?
चार आहे घरी, इकल्या पाच.
घरी पाच विकलाय का? अरे वा वा, घरी खूप चांगला सेल वाटतं आपला. मित्रांनो, यांच्या गाड्या येत असतात. आता मी बऱ्यापैकी नंबर वगैरे दिलेले असतात, बरेच कॉन्टॅक्ट असतात त्यांचे, पूर्वीचे बरेच गिऱ्हाईक असतात ज्यांना माहिती की यांची गाडी कधी येते बाजारातनं नवीन गाई घेऊन, तर ते लगेच घरी जाऊन चांगल्या क्वालिटीच्या गाई घरी जाऊन घेऊन येतात. आता जे काही उरल्या आहेत त्या तुम्हाला बाजारात दाखवतोय.
शेट काय ऑफर आहे यांची?
हिची 90,000 रुपये.
90,000. जनली ना?
14 लिटर दूध आहे चालू, 7-7 देते.
सध्या 7-7 दूर आले का? काय याच्या खाली?
तिसरा चौथा दिवस आज गोर आहे पोटात.
गोर आहे. मित्रांनो, तिसरा चौथा दिवस आहे, 14 लिटर दूध आहे.
ती का पण वासरी पहिलं.
अच्छा, ही गाभण आहे पहिल्यामध्ये. हा, हिची शेट?
हिची 80,000.
हिची 80,000. समोर कमी होईल ना सौद्यावर?
हो हो, होऊन जाईल.
असं फिरवा. हे नेमकं काही याच्यापला शिंग, काही याच्यापला शिंग नसतात काय?
आता ते आता लहानपणापासून करून ठेवतो.
अच्छा अच्छा, म्हणजे ते आपल्या हातात करायचं.
हो हो, होतं ना लहानपणी.
ओके, चालेल, ठीक आहे. अजून इकडे दाखवा. या
बंद.
या गाबणी आहे बी. मित्रांनो, दोघी गाबणी आहेत. मागून दाखवतो. मेन म्हणजे गाईला कास बघायचं मेन आहे. हो, काय सांगतायत?
तिला 65.
फायनल 65ला द्यायची का? जाऊ पाहू.
जवळपास तिसरं चौथ्यामध्ये.
तिसरं चौथ्यामध्ये का? आणि इकडची?
ती पण दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये का? हिची काय ऑफर? 85. मित्रांनो, चेतन महाले यांच्या दावणी, तर यांच्या दर आठवड्याला गाडीत असते. तर मित्रांनो, आता हा एक जोडा बघा. सेट काय ऑफर आहे जोड्याची?
व्यापारी.
जोड्याची ऑफर?
जोड्याची 1.5 लाख रुपये.
1.5 लाख जोड्याची, 75च्या भावाने.
75 भाव.
जाऊ प दुसऱ्या तिसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये कोणती?
ही तिसऱ्यामध्ये, दुसऱ्यामध्ये.
ही दुसऱ्यामध्ये, ही तिसऱ्यामध्ये. आता गाबणी?
एक जण गाव आहे. एक गाव आणि एक जण.
अच्छा, जणले कुठे? हे जणले का? हिची दुधाची गॅरंटी?
दुधाची गॅरंटी देऊ राहिला, 8 8.5 देऊ राहिली आता.
वाढेल का?
दूध वाढेल ना.
घ्या पुढे घ्या. घ्या. मित्रांनो, 1.5 लाख रुपये दोघांची ऑफर आहे 75च्या भावाने. समोर आल्यावर 14 कमी होईल. दुसऱ्या तिसऱ्यामध्ये, ही तिसऱ्यामध्ये, ही दुसऱ्यामध्ये.
ए.
मोबाईल नंबर सांगा शेठ.
8407.
8407.
980323.
980323. तुमचं नाव?
संजय चुडामण पाटील मांडळ.
संजय चुडामण पाटील मांडळ. मित्रांनो, आता हा जोडा सोडून दाखवलेला आहे. दोघी जणलेला आहे का या?
हा, एक खाली वासरू, एक खाली
एका खाली वासरी, एका खाली वर आहे.
तिला 14 लिटर दूध, हिला 12 लिटर आहे.
तिला 14, हिला 12 आहे. जणून किती दिवस झाले आता? 2-2 3-3 दिवस. हे खाली त्यांचे बच्चे आहे का? एकीला गोर आहे, एकीला वासरी. ओके. आणि हिचं जाऊ किती असेल?
दुसऱ्या दुसऱ्यामध्ये दोघी.
दोघी दुसऱ्या दुसऱ्यामध्ये.
घ्या पुढे घ्या, पुढून फिरावा असं. बघा मित्रांनो, दोघी कशा दोन का? कुठली खरेदी शेट आपली?
बारामती.
बारामती. काय ऑफर?
ऑफर सांगायची याचे 85 ते 80.
तिची 80 आहे, हिचे 85.
हा, याचे 85. एक काळे गाभण आहे.
ही काळी गाभण आहे.
हा, दोन दात येते.
हिचं काय सांगता?
याचे 85,000 रुपये.
हिचे 85 सांगता.
गाभण आहे.
मित्रांनो, ही गाभण आहे. जाऊ का हिचं दाताला?
दोन दाताला दोन आहे. दोन आहे.
म्हणजे आता पहिल्यामध्ये का?
हा, पहिल्यामध्ये दोन.
मित्रांनो, दोन दात आहे पहिल्यामध्ये. काय म्हणले ऑफर?
याचे 85,000.
85 का?
दोनच दाते.
दोन दात आहे, दोन दात.
मोबाईल नंबर सांगा.
90 96 66 70 37.
90 96 66 70 37. काय नाव?
सचिन संजय चौधरी.
सचिन संजय चौधरी, रांजणगाव. मित्रांनो, बाजारात असं दिसलं का रस्त्यामध्ये, मग पूर्ण शूट करायचा मूड चालला जातो. आता बघा, हा भाऊ कुठं उभा आहे.
प्रत्येक व्हिडिओ देखत मी तुम्ही.
हा का? तर असं पाहिलं शूट करायचा मूड चालला जातो माझा. तर हे जे संपूर्ण गाई आहे मित्रांनो, हे पण सगळे व्यापारीचे ज्यांनी बांधलेले आहे. फक्त या गाई आपल्या भागातल्या प्रॉपर गाई आहेत. असे एक दोन शेतकरी ते पण तुम्हाला दाखवेल मी. हे पण व्यापारीची दावण आहे, नगरधुळ्याचे व्यापारी. हे पण नगरधुळ्याचे आहे. अच्छा, किती गाई भाऊ आज? चार. काय किंमत हिची झाली हिची?
कोणची? लोंढी 55.
हां, 55. जाऊ प दुसरा गाभण्या.
दुसरा. दुसरा वेत. हो का?
ही
हिची 80.
हिचे काय? हिचे हो 81.
81. लो देख क्या.
जाऊ पैसं.
दुसरा वेत मध्ये ती.
अच्छा, इकडची
ती लावा देत.
लावण. दूध आहे का तिला आता?
दूध आहे 4-4.
4 लिटर दूध आहे का? ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
99 70 16 00 16 00 50.
99 70 16 00 50. नाव सांगा.
खालिद खान, खलील खान.
खलील खान. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गाई मागून दाखवून देतोय आम्ही, ज्या तुम्हाला इथून दाखवलं त्या थोडं दाटादाटी असल्या कारणाने गाई ना पायाच्या मन मोकळं दाखवता येत नाही. आता बघा, इकडून चालत मी जात होतो, तिकडे ती गाय आली. हो, घेतली गाई?
हा.
केवढ्यात घेतली? हां,
घेतली म्हणजे घेतली नाही, तपासायला चालवली.
तपासायला चालले.
हा.
ती विकली, यांनी विकली.
यांनी विकली का? केवढ्या दिली?
ती 30,000, 30,000.
30,000 का? आता गा पण आहे का ती?
8 महिन्याची गाभण आहे.
आता म्हणून तपासायला चालले का?
हा, तपासायला चालू आहे.
मित्रांनो, 30,000 दिली तिला.
तर चला या मागून दाखवून देतो, दाखवायचं होतं. Khandeshi Farmer. हो भाऊ, या आपल्या भागातल्या काही आहेत. साराला तर लय घाण होऊन गेली बाजारात. चालू आहे का सौदा? कोणते चालू सौदा?
एवढं बरोबर कसं काय होतील रे दादा काय इतक्यात तुला इंगून
हिंगोण्याचे का? कुठली गायचा सौदा चालू आहे? हे दोघींचा चालू आहे का?
दोघींचं चालू आहे.
कशा मागितल्या त्यांनी दोघी?
एक दहाला मागू राहिले.
तुम्ही काय दाखवलं?
मी त्यांना 1.75 सांगितले होते, 1.40 सांगितले.
1.40 सांगितलं आता.
हिला 7-7 लिटर दूध आहे, तिला 8-8 लिटर दूध आहे.
अच्छा, जणून किती दिवस झाले?
का 15-15 दिवसाचे.
15-15 दिवसात झाले आहे का? खाली बच्चे दोघी सहा आहे.
6-6 दात आहे दोघी.
खाली बच्चे आहे त्यांचे?
हां, बच्चे ना. एकला कारोड आहे आणि एकला वर आहे.
अच्छा, एकला कालवड एकला गोरा आहे का? 6 6 7 7 असं दूध आहे मित्रांनो. एक 10ला मागितले, 1.40 तुम्ही सांगितले.
हा हो.
अच्छा, तर मित्रांनो अजून बराच अंतर आहे, बराच अंतर आहे. हे पण आपले आहे का? हिची काय सांगितलं?
6 दात एक गाभण आहे ती.
6 10 ते गाभण, 20 लिटरची गॅरंटी राहील दुधाची.
20 लिटरची गॅरंटी राहील तिची दुधाची गॅरंटी.
हा,
इथं गाभण गायची कोणी गॅरंटी करत नाही, पण आपण गॅरंटी.
बरोबर. किती दिवस गेले त्यांना?
15-20 दिवसाची
15-20 दिवस गेले. नंबर कोणाचा घेऊ? नंबर
9356 9356 4672 00.
9356 4672 00. तुमचं नाव?
Raosaheb Patil.
Raosaheb Patil. Hingone का?
Hanumant Hingone, Hingone.
Hingone ना. मित्रांनो ही कमी टक्क्यामध्ये पहिल्या वेतामध्ये गाभण आहे. आता काय किंमत सांगितली?
45,000 रुपये.
45.
2000
दोन दात आहे का? हो हो, येऊ देतो, 2 मिनटं 2 मिनटं. भाऊ घरची का व्यापार आहे?
घरची दादा.
घरची का? काय 45,000 म्हणले. काय लागले बाजारात मागणी?
हो, लागली होती ना.
कितीपर्यंत?
35 पर्यंत मागली आहे.
35पर्यंत मागली. काय सांगितलं?
येऊ म्हणलं, कमी जास्त येईल तो देऊन देऊ.
अच्छा ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
8261 99 67 94.
8261 99 67 94. काय नाव?
आवेश.
आवेश. गाव?
अंतुर्ली.
अंतुर्ली, तालुका पाचोरा. मित्रांनो ही एक गाय अजून. भाऊ शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? चिचखेड. आपलं हे रस्त्यावर चिचखेड, बेलगंगा सारखं कारखाना. दूध किती आता?
आता 6-6 लिटर ठीक आहे, 2 दिवस.
6-6 लिटर. ठीक आहे. जणून किती दिवस झाले? 2 दिवस झाले. खाली काय? गोरा. मित्रांनो 6-6 लिटर ठीक आहे, 2 दिवस झाले जणून. मग हिच्या पहिल्या वेताला तुम्ही किती काढलं होतं जेव्हा तुम्ही घेऊन? 9-9 का? वाढेल माजून. जाऊ पण किती? दुसरं आहे का?
Mobile number 93 932584 6909.
9325 9325 6909.
तुमचं नाव?
भूषण पाटील.
भूषण पाटील, चिचखेड ना? मित्रांनो, ही गाय देखील शेतकऱ्यांची आहे. दादा, गाव कुठलं?
पातोंडा.
पाटोंडा, आपलं वागडी पाटोंडा. काय किंमत? 27. मित्रांनो, किंमत 27. गाभण आहे?
1.5 महिने.
1.5 महिन्याची लागेल आता. दूध किती?
दोघं टायमात 6 लिटर आहे, 5.
दोघं टायमात 6 आहे, पण 5 सांगशाल. मित्रांनो, दोघं टायमात 6 करता, पण सांगायला 5च सांगणार असं सांगताय. जाऊ पाहू, जाऊ पाहू किती?
जा 5 5 सव्वा.
हा तो सव्वा का? मोबाईल नंबर सांगा.
8308387710.
83 08 38 77 10.
08 38 7710.
तुमचं नाव?
मयूर मराठे.
मयूर मराठे. चालू चालू आता ही एक गाय दिसली कमी टक्क्यामध्ये, ती इकडे कमी टक्क्यामध्ये, ती इकडे पुढे चालली आहे कमी टक्क्यामध्ये. घरगुती चांगली आहे. जर कोणाला घ्यायची असेल, तिचा फॅट याच्यापेक्षा चांगला बसेल, दुधाला चांगला असेल फॅटमध्ये. हिचा पण तसाच राहील, ही पण कमी टक्का आहे जर्शीमध्ये. दादा कुठले? मुंदखेडा, पातोंडा मुंदखेडा.
पातोंडा.
काय किंमत म्हणले? 30,000. खाली काय?
वासरी.
वासरी. जाऊ पहिलेच आहे.
पहिलंच.
शेतकरी का?
शेतकरी.
अच्छा मित्रांनो, पहिलं जाऊ आहे, किंमत 30,000, खाली वासरी आहे. मग आता वासरी पाजून दूध
7 लिटर. जे जे काढतोय आम्ही तेच सांगतोय आम्ही दिवसाला दोघे टायमात.
दिवसाला काय? दोघी टायमात 7 वासरी पाजून ना.
हां हां 5 लिटर.
ओके. काय लागली बाजारात मागणी आता?
मागितले 22-23 हजार मग.
आपल्या अपेक्षा?
25,000 फायनल सांगून दिला मग शेवटला.
मोबाईल नंबर सांगा.
89 75 72 39 54.
89 75 72 39 54. तुमचं नाव?
भरत जाधव.
गोरख जाधव. मित्रांनो बघा, गाई पूर्ण या आपल्या भागातल्या वातावरण मॅच आणि सूट झालेल्या गाई आहेत, ज्या आता व्यापाऱ्यांकडेच आहेत, बऱ्यापैकी शेतकरी पण असतात. जर कोणाला आपल्या भागातील गाई घ्यायची असेल तर चाळीसगाव बाजार खूप मोठा आहे, तसाच वरखेडी तसा आहे. जो कोणी त्या भागात असेल त्याला त्या तुलनेने धुळे बाजार थोडा छोटा आहे, पण ज्याला जो सोयीस्कर होईल तो त्या बाजारात जातो. बाजार मोठा असला म्हणजे क्षेत्रफळही मोठं असतं, संख्याही जनावरांची जास्त येते. त्याच्यानंतर संख्या जास्त असल्या कारणाने घ्यायला कस्टमरही जास्त असतं. सगळ्या गोष्टी ह्या जास्त असतात, तुम्हाला बघायला भेटेल. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती आणल्या आज?
आज चार आणल्या होत्या, दोन दिल्या, दोन आहे अजून.
चार आणल्या होत्या, दोन दिल्या, दोन आहेत. काय म्हणता याची ऑफर?
ही दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेताला आहे.
हा, आता 13-14 लिटर दुधावर आहे, खाली गोरा आहे.
13-14 लिटर दुधावर आहे.
हा, दूध देते आता 13-14 लिटर.
अच्छा, खाली दूध.
तिच्यावाले सांगायला 65,000 रुपये. थोडंफार व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. खाली 65,000 रुपये.
किंमत काय म्हणले? 65.
हो, गोरा आहे, गोरा.
खाली हा गोरा आहे. दूध किती म्हणले?
13-14 लिटरवर आहे.
13-14. वाढेल का आता?
हा, मागच्या वेळेस जवळपास 15 एक लिटर दूध दिलेलं आहे तिने.
अच्छा, घरचे आहे का?
हा, घरच्याच गाई आहे. आणि ही एक आहे.
ही एक आहे.
हा, ही पण गाय मोठी आहे, दुसऱ्याच वेताला आहे, 6 दात.
सहा दात. काय सांगता?
हो, हिच्यावाले 65,000 सांगायला, हिचे पण कमी जास्त होईल.
हो, होऊन जाईल.
हो.
तुमचं गाव?
गाव कोपरगाव. कोपरगाव.
आपलं शिर्डी कोपरगाव.
हा.
लय लांबून आले हो.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
77 75 89 06 16.
77 75 89 06 16. तुमचं नाव?
प्रसाद बाप्पू चव्हाण.
प्रसाद बापू चव्हाण.
चव्हाण.
तर तुमचा व्यापार झाला का?
हा हा, दर आठवड्यात राहतो.
म्हणजे शेतकऱ्यांकडनं गाई घेऊन आणता का?
हो हो हो, गॅरंटेड गाई राहतात.
गॅरंटेड गाय, कारण की मार्केटच्या गाई दिसत नाही मला, शेतकऱ्यांकडचे दुसऱ्याने.
सगळ्या, हो, सगळ्या गोष्टीची बोली चाली राहील तुम्हाला.
हो, सगळ्या.
बाकीचं काय, गरीब आसराप गाई आहे सर्व.
अच्छा, गॅरंटी राहील सगळ्या वस्तू तिकडे.
हो हो, गॅरंटेड गाई.
मग तुमच्याकडचे जर कोणी आपले सबस्क्रायबर असतील तर कोपरगावचे, तर तिकडचे बाजार कुठले करता?
हा हा. आम्ही बाजार वगैरे नाही करते, फक्त एकमेव चाळीसगाव बाजार करतो.
अच्छा, एवढं लांब म्हणता तुम्ही आता कोपरगाव.
बाकी सर्व गाई आपल्या घरगुतीच चालू.
सकाळी किती वाजता निघते?
आम्ही सकाळी तरी 5:30 वाजता निघतो.
हा का?
हो, दर आठवड्यात येत राहतो आम्ही.
जर हा मागच्या आठवड्यात पाहिलं तुम्हाला, लय लांबून येते.
हो.
चालेल, ठीक आहे. या काही तुमच्या भागातल्या का?
हो, आपल्या भागातले घरगुती गॅरंटेड दुधाच्या गाई आहे.
चालेल, ठीक आहे. साधा साईडला हो, दादा.
चार दात आहे. ए दादा, आतील रे.
मित्रांनो, चार दात वासरी आहे.
हा, चार दात आहे. पहिला पहिल्यामध्ये आहे.
पहिल्यामध्ये.
हो, पहिल्यामध्ये आहे. वासरी एकच नंबर आहे, बघून घ्यावा. ए, उभी राहू दे.
गाभण आहे आता?
हा, आता गाभण आहे आता.
किती दिवस गेल?
आता ती बस 6 दिवस.
भाऊ, आता 5-6 रोज गेले भाऊ तिथून आला.
अच्छा, कुठले आहात तुम्ही?
हा, आम्ही तिकी.
तिघी आपलं तिघी थोडं तिघी.
हा.
हा, धुळे देखी.
व्यापारी व्यापारी का?
हा, व्यापारी.
किती गाई होत्या मास?
आता चार आलेले होते, आता एक राहिली.
तीन विकल्या, आता एक राहिलेली आहे.
क्या बात, तीन विकून दिल्या, एक वासर राहिले फक्त.
हो हो, वर हे वासरी दिसते रे, बघून घे.
वासर अजून मित्रांनो एवढी लागायची ती बघा तुम्ही, एवढी लागायची आहे.
खिसणारा जराशी आली रे. हो, एवढी लागायची, अजून चालता येणार नाही तिला, चालता येणार नाही.
बरोबर.
वरणार रे पोऱ्या, बघून घे वासरी.
चाल. काय ऑफर आहे शेटीची?
हा, याची 55,000 रुपये किंमत ऑफर सांगितली.
ऑफर ऑफर. अच्छा, 55.
चला,
मित्रांनो, सोशल मीडियाचा पॉवर बाबांना समजलाय. बाबाच्या बघा त्या भाऊपेक्षा जास्त गाय दाखवायचा चालू आहे.
ये ये बघा बघा बघा, वासरी बघा.
बरोबर.
अजून बी जाणार नाही वासरी.
अच्छा बाबा, आपली गाडी कधी येते? वासरी गाडी, गाईंची गाडी कधी येते आपली?
हा गाडी आपली गाडी का गुरुवारच्या दिवशी.
हां, गुरुवारच्या दिवशी का? कुठली खरेदी असते आपली?
लोणीची.
लोणीची. मोबाईल नंबर सांगा.
94 22 23 04 04.
94 22 23 04 04. तुमचं नाव सांगा.
लादू महाराज.
लादू महाराज.
महाराज.
तिखी. हा मित्रांनो, तिखी, तालुका जिल्हा धुळे. चालेल, ठीक. मित्रांनो, आता ह्या गाई मी तुम्हाला मागून पहिले बघून घ्या, तिथे दाखवतो येणार नाही, कारण की तिथे खाली बघा गटर आहे. तर तुम्हाला इथून पहिले दाखवून देतो गाई, मग तुम्हाला पुढून जाऊन दाखवतो मी, किमती वगैरे पण विचारतो. तर आलो मी इथं आता फिरून. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती गाई आज?
पाच गाई आहे, पाच.
5 गाई का?
हो.
अच्छा, तर मागून तुम्ही गाई दाखवून दिल्या तिकूनच. तर हीच काय गाभण आहे का ताई?
पाच इंच 65च्या भावाने किंमत आहे.
565च्या भावाने.
65च्या भावाने.
ह्याच्यात एक जनलेली फक्त.
हा एक जनलेली.
तिला दूध किती?
खिरू दे तिला 5-5 लिटर, 5-5 लिटर खिरू दे.
किलोचे 5-5 लिटर. ठीक आहे मित्रांनो, 5-5 लिटर ठीक आहे. जणून किती दिवस झाले?
दोनच दिवस झाले.
2 दिवस झाले. खाली काय आहे?
वासरी वासरी.
वासरी. तर मित्रांनो, गायींचा चेहरा पट्टा वगैरे बघा, सगळ्या 65,000च्या भावाच्या आहेत. सौद्यावर कमी होईल का अजून?
होईल होईल.
होईल ना? जावपे होते किती? जावपे किती वेतामध्ये?
पहिल्या दुसऱ्यामध्ये.
पहिला दुसऱ्यामध्ये का? मित्रांनो, दुसरं दुसरं पकडून चला. तिकडची पहिल्या दिसते ती.
हा.
आणि ते पहिला लाडू आहे.
भाऊ मोबाईल नंबर सांगा.
9075301395.
9075301395.
301395.
तुमचं नाव?
भरत गांगुर्डे.
भरत गांगोडे. शेवट 95 आहे ना?
95.
चालेल. गाव तरवाडा, साईबाबा तरवाडा.
तरवाड साहेब तरवाड.
चालेल, ठीक आहे.
दर बुधवारी गाडी उतरते आपल्याकडे. गुरुवारी गुरुवारी.
दर बुधवार गुरुवारी. कुठली?
गोरखपूर पाहिजे चपिया.
गोरखपूर, युपीच्या काही आहे.
युपी हा.
चालेल. पहिल्यामध्ये.